नमस्कार मैत्रिणींनो, Ashas jewellery collection तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीचे कॉम्बो सेट विथ प्राईस पाहणार आहोत. Full mangalsutra combo set only six fifty rupees. Single line मोहनमाळ choker with earrings आणि vati mangalsutra, Lakshmi pendant ठुशी प्लस फोर लाईन सुईधागा vati mangalsutra फक्त आणि फक्त पाचशे ऐंशी रुपये, फ्री शिपिंग. छत्तीस इंची four line mangalsutra with earring plus ठुशी. कोळीपट्टीतील नक्षीदार vati mangalsutra प्लस ठुशी सिक्स फिफ्टी रुपीज. सुंदर पारंपरिक महाराष्ट्रीयन vati mangalsutra, दुर्वाहार आणि पारंपरिक गोल्डन ठुशी फक्त आणि फक्त सिक्स नाईंटी नाईन रुपीज. पारंपरिक महाराष्ट्रीयन ठुशी, premium quality three line shahi har आणि फोर लाईन गोल्डन घुंगरांचे सुंदर पेंडंट विथ मंगळसूत्र साडेनऊशे रुपये, फ्री शिपिंग. बिग साईज बकुळी हार प्लस इयरिंग्ज, त्याचप्रमाणे दुर्वाहार आणि डमरू pattern mangalsutra pendant with earrings. Premium quality बकुळी हार प्लस इयरिंग्ज, त्याचप्रमाणे डमरू पॅटर्न मंगळसूत्र विथ इयरिंग्ज. पारंपरिक महाराष्ट्रीयन ठुशी, त्याचप्रमाणे साऊथ इंडियन शॉर्ट मंगळसूत्र आणि थ्री लाईन पेंडंट मंगळसूत्र विथ इयरिंग्ज फक्त आणि फक्त six twenty rupees, free shipping. पारंपरिक महाराष्ट्रीयन लक्ष्मी ठुशी, मोती long choker plus fancy pendant mangalsutra design with earrings. पारंपरिक ठुशी, लाँग दुर्वाहार, त्याचप्रमाणे डमरू पॅटर्न फोर लाईन मंगळसूत्र विथ सुंदर इयरिंग्ज सेट.